कासपठारच्या झाडीतील खून प्रकरणात पाच आरोपींना गजाआड करण्यात मेढा पोलिसांना यश आलंय. यातील मुख्य आरोपी अरुण कापसे हा गेल्या काही दिवसांपासून फरार होता. त्याला काल सांगलीतून अटक करण्यात आलं. यामध्ये खून खुनाचा कट रचणाऱ्या इतर चौघांनाही अटक करण्यात आली असून अठ्ठावीस जानेवारीपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र खुनाचे मुख्य कारण अद्यापही गुलदस्त्यात असल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. पोलिसांनी खुनाचे पडद्यामागचे खरे कारण उघड करावे अशी मागणी होत आहे. दरम्यान या प्रकरणी यामध्ये दोषी असणाऱ्या आणखी काही व्यक्तींना सह आरोपी करण्यात यावं अशीही मागणी जोर धरू लागली आहे. कासपठारच्या झाडीत दोन जानेवारीला एका इसमाची हत्या झाल्याचं समोर आलं होतं. दरम्यान हा व्यक्ती अंधारी गावचा असल्याचं समोर आलं. यानंतर पोलीस तपासात काही धक्कादायक खुलासे समोर आले. त्यानंतर पोलिसांनी तपासाची सूत्रे वेगाने फिरवून जलसागर हॉटेलचा मालक अरुण बाजीराव कापसे, वयवर्ष छप्पन्न, माळ्याचीवाडी, तालुका सातारा, रामचंद्र तुकाराम दुबळे, वयवर्ष सदतीस, राहणार मतकर कॉलनी, शाहूपुरी, तालुका सातारा, विकास अवधूत सावंत, वयवर्ष पस्तीस, राहणार मुळाचा ओढा, सातारा, अजिंक्य विजय गवळी, वय छत्तीस, राहणार शनिवारपेठ, नागोबा कट्टा, मिरज तालुका मिरज, जिल्हा सांगली, प्रशांत मधुकर शिंत्रे, वयवर्ष बत्तीस, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांना ताब्यात घेतलंय. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकातील पोलीस निरीक्षक अरुण देवकर, पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे, सही पोलीस निरीक्षक अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गवळी, पोलीस उपनिरीक्षक शिंगाडे, पांगारे, वाळुंज आदींनी कारवाईत सहभाग घेतला. पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे अधिक तपास करीत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.